अवकाळी पावसाचा धुळे शिक्षण विभागाला फटका, शिक्षण विभागातील महत्त्वाच्या फाईल झाल्या ओल्या चिंब. धुळे शहरासह परिसरात काल रात्री मुसळधार पावसाने मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली. या पावसाचा फटका शहराला मोठ्या प्रमाणावर बसला असून ठिकठिकाणी रात्री झालेल्या मुसळधार या अवकाळी पावसाचा फटका धुळे शिक्षण विभागाच्या कार्यालयाला देखील बसला असून कार्यालयाला लागलेल्या गळतीमुळे शिक्षण विभागाच्या विविध महत्त्वाच्या फायली या ओल्या झाल्या आहेत. काल रात्री झालेल्या मुसळधार अवकाळी पावसामुळे शहरातील शिक्षण विभागाच्या कार्यालयात मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून यामुळे शिक्षण विभागातील महत्त्वाच्या फाईल या संपूर्णपणे या पाण्यामध्ये ओल्या झाल्या असून आता या फाईल वाळण्याची वेळ शिक्षण विभागावर आली आहे. या ओल्या झालेल्या फाईल कार्यालयाच्या बाहेर वाळत घालण्यात आल्या असून शिक्षण विभागाच्या कार्यालयाची दुरुस्ती करण्याची वेळ आली असून या संदर्भात आपण जिल्हा परिषदेकडे देखील कार्यालयाच्या दुरुस्तीसाठी पत्रव्यवहार केला असल्याची माहिती शिक्षण अधिकारी मनीष पवार यांनी दिली आहे.
नमस्कार. अ, शिक्षण विभाग माध्यमिक, मी शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद धुळे मनीष राजाराम पवार. कालच्या अवकाळी पावसामुळे, वादळी पावसामुळे अ, थोडीफार ही इंग्रजांच्या काळातली इमारत आहे, जिल्हा परिषदेचा जरी भाग असला तरी ही जेल रोडला जेलच्या शेजारचं कार्यालय आहे आणि इंग्रजांच्या काळातलं कार्यालय आहे. याला मागच्या दोन वर्षापूर्वी दुरुस्ती करण्यात आली होती, परंतु पावसाचं अ, अतितीव्र पाऊस आणि वादळ यामुळे अ, काहीतरी पंधरा वीस फायली ज्या आम्ही आता बघितल्या त्या ओल्या झाल्या, थोडंसं पाणी साचलं गेलं आणि जे स्टोअरला आम्ही कट्टे ठेवतो त्या ठिकाणी थोडं पाणी झालं होतं, तर अशी परिस्थिती निर्माण झाली. <clears throat> त्याच्याकरता आता तात्काळ अ, कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद धुळे यांना पत्रव्यवहार केला जातो आणि जे अ, अशा अवकाळी पावसामुळे किंवा आता नियमित पावसाळा जो सुरू होईल त्यामध्ये अशी कोणतीही हानी नको व्हायला याकरता प्रयत्न केले जातील. धन्यवाद.
Loknayak news.